नमस्कार, मी मनीषा, Manisha's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज मुलं शाळेत जाताना म्हणत होते की मम्मा आज काहीतरी गोड बनव खायला. तर म्हटलं आता काय करावं, असं स्वयंपाकासाठी भाजी काढण्यासाठी फ्रीज उघडलं, पाहते तर दूध बरंच होतं घरामध्ये. तर म्हणून म्हटलं आज जरा रसमलाईच करावी, दूधही भरपूर आहे. तर आता ही जवळजवळ तीन लिटर दूध आहे. तर मी आज रसमलाईचा बेत आखला आहे. तर आज आपण छान मस्तपैकी छान रसमलाई करूयात. तर सर्वात पहिले आपल्याला रसमलाईसाठी रबडी तयार करून घ्यायची आहे. तर आपण पहिले रबडीचं दूध उकळत ठेवूयात आणि मग रसमलाईसाठी जे बॉल्स करायचे आहे ते पण करूया. तर चला आता सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. हे एक लिटर दूध मी एका दुसऱ्या भांड्यात छान उकळून घेणार आहे. दूध आता मस्त तापून आलेलं आहे. आता ते चमचा टाकून देते, म्हणजे दूध पटकन ओतू जाणार नाही. आणि यातच आपल्याला आता टाकायचं आहे केशर टाकूया थोडंसं. केशर छान उकळेल त्याच्यातच. आता आपण एक लिटर दुधासाठी मी एक हलकी पळी आहे, छोटीशी पळी आहे ही, एवढी साखर मी यात टाकणार आहे. आता आपण यातमध्ये साखर आणि केशर टाकलेली आहे. आता याला आपण छान उकळू देऊयात. आणि यात आपल्याला अजून टाकायचं आहे ते म्हणजे काजू, बदाम, पिस्ते, वेलची पूड असं आपल्याला यात टाकायचं आहे. आणि याला थोडंसं असं छान रबडी कशी घट्ट घट्ट असली किंवा छान लागते, तर त्याचा घट्टपणा येण्यासाठी मी यात थोडीशी मिल्क पावडर पण घालणार आहे. आता मी जेवढे पदार्थ सांगितले तर तेवढे वेगवेगळे न करता मी एक पावडर तयार करून ठेवलेली आहे, तर ती आता आपण यात टाकणार आहोत. ही पावडर अतिशय छान लागते आणि असं आपण ज्यावेळेला कुठलेही गोड पदार्थ बनवतो त्यावेळेला असं झटपट रेडी असलं की मग आपण पटकन बनवू शकतो. मी तीन चार चमचे ही पावडर काढून घेतली एका वाटीत. आता हिला आपण हेच दूध थोडंसं टाकूया आणि दुधात इथं तिला असं छान पेस्ट करून घ्यायची. डायरेक्ट दुधात टाकली तर गाठगुठळी नको पडायला म्हणून. मस्त अगदी सर्व रेडी असलं की झटपट आपली कामं होतात. या प्रीमिक्सचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. मस्त आता आपण हे या दुधात टाकून देऊया. या ड्रायफ्रूट्सचं प्रीमिक्स ज्या वेळेला बनवलं त्यात केशरसुद्धा घातलेली होती, वेलची भरपूर होती, पिस्ते, तो अतिशय छान असं मस्तच तयार झालेलं आहे. आता याला आपल्याला चाळत राहायचं आहे. तर रबडीत आपण सर्व साहित्य टाकून दिलेलं आहे. आता आपण या दुसऱ्या स्टोअर उकळत ठेवूया, थोडीशी घट्ट होऊ द्यायची आहे. तर आता आपण लगेचच यात टाकण्याची ती जी गोळे बनवायची आहे ते करायला घेऊया. आता हे दूध आपल्याला जरा गरम होऊ द्यायचं आहे. रबडी आता दुसऱ्या स्टोअर छान उकळत आहे, घट्टपणा पण आलेला आहे, तुम्ही पाहू शकता.
आता हे दूध छान तापून गेलेलं आहे, मस्त उकळून गेलं आहे. आता आपल्याला दूध फाडण्यासाठी निंबूचा पण वापर करू शकतो, नाही तर व्हिनेगरचा पण वापर करू शकतो. तर आता मी यात व्हिनेगर टाकणार आहे. तर व्हिनेगर डायरेक्ट न टाकता आपण एका वाटीत त्याला काढून घेऊया. एका वाटीत मी दोन चमचे व्हिनेगर घेते. आणि दोन चार चमचे म्हणजे अर्धी वाटी आपण त्यात पाणी मिक्स करूया. आणि हे मिक्स करून आपण हे आता दुधात टाकायचं आहे. पहिले अर्धच टाकूयात. मस्त मिक्स करत राहायचं आहे. गॅस कमी केला होता, आता फुल करून देते. अजून थोडंसं घालूया. एकदम न टाकता पण हळूहळू टाकूयात. आता तिसऱ्यांदा सर्व टाकून द्यायचं आहे. दूध आता फाटायला सुरुवात झाली आहे. हे आता झालेलं आहे. आता गॅस बंद करून देऊया आणि आपण आता याला एका पांढऱ्या कापडावर हे काढून घ्यायचं आहे. तर यावर आपल्याला थोडं साधं पाणी टाकून द्यायचं आहे, जेणेकरून व्हिनेगरचा आंबटपणा निघून जाईल. हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे याला. पाणी निघून गेलं आहे. आता आपण याचं छान गाठ मारून देऊया. सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. दहा मिनटासाठी आपण याला असं पॅक करून ठेवायचं आहे. रबडी पण आता आपली छान झालेली आहे. मस्त तिला रंगही छान आलेला आहे. मी आज कुठलाही फूड कलर वापरला नाही आहे. जेवढा केशरचा रंग आला तेवढाच. आणि आपण जे प्रीमिक्स टाकलं होतं त्यातही मी केशर घातलं होतं, त्यामुळे रंग थोडासा छानच आलेला आहे. खूप जास्त रंग हवा असेल तर तुम्ही येलो फूड कलर वापरू शकता. त्याला ही गार होऊन अजून थोडीशी घट्ट होईल, त्यामुळे आता आपण याचा गॅस बंद करून द्यायचा आहे. पनीर पाहून घेऊया कसं झालं आहे ते. छान किती मस्त गोळा तयार झालेला आहे ना, सॉफ्ट मस्त. आता आपल्याला छान चुरून घ्यायचं आहे. तळहाताच्या सहाय्याने छान याला मस्त रगडून घ्यायचं आहे. सॉफ्ट गोळा तयार करून घेऊया. यात आपल्याला अगदी पाव चमचा तुम्ही पाहू शकतात इतकंच आपल्याला कॉर्नफ्लोअर घालायचं आहे. जास्त कमी घालू नका, जास्त घातलं तर खूप कडक होऊन जातील. तो आपण फक्त पाव चमचा घालूयात. आणि अजून छान सॉफ्ट होण्यासाठी छान दुधावरची जी साय आहे अगदी ताजी ताजी मलाई आपल्याला यात टाकायची आहे.
छान मिक्स करून घेऊया पुन्हा. याला भरपूर छान रगडून घेतलेला आहे. मस्त गोळा तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकतात. सॉफ्ट अतिशय सुंदर असा गोळा तयार झालेला आहे. तर याचे छोटे छोटे बॉल्स करण्यापूर्वी आपण गॅसवर जरा याला उकळण्यासाठी जे पाणी लागणार आहे ते उकळत ठेवून देऊया. मग याचे छोटे छोटे बॉल्स करूया. एका पसरट भांड्यात आपल्याला एक ग्लास पाणी घालायचं आहे आणि अर्धी वाटी साखर यात घालायची आहे. आता हे पाणी उकळते तोपर्यंत आपण बॉल्स तयार करून घेऊया. इतकं छान झालेलं आहे, मस्त अतिशय सुंदर असे बॉल्स तयार होत आहे. आपण आपल्याला आवडत्या शेपप्रमाणे आपण करू शकतो. बॉल्स आपले आता बरेच तयार होत आहे. तो आपण जे साखरेचं पाणी उकळत ठेवलेलं आहे ते जरा छोटं भांडं वाटतंय. ते सर्व झाले की आपण मी त्याचं भांडं जरा बदलून घेते. मस्त झालेले आहे, झटपट अतिशय सुंदर सॉफ्ट असे मस्त झालेले आहेत. असं थोडं मोठं भांडं घेतलं म्हणजे आपले बॉल्स छान शिजून जातील. पाणी उकळायला लागलं की आपण हळूहळू हे बॉल्स याच्यात टाकून द्यायचे आहे. तर पाच मिनिटासाठी आपण याला असंच उकळू द्यायचं आहे, झाकण न ठेवता. मग पाच मिनिटं यांना बिना झाकणचं उकळवलं आहे. आता यांची साईज पण मोठी झाली आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता आपण यांना एक पाच मिनिटासाठी झाकण ठेवून वाफवून घ्यायचं आहे. पाच ते दहा मिनिटं झाकण ठेवून करून घेतले आपण छान. वा, किती मस्त फुलून आले आहे, तुम्ही पाहू शकतात किती साईज आहे त्यांची, तर मस्त मोठी झाली आहे. स्पॉन्जी तर भरपूरच झालेले आहेत. आता आपल्याला गॅस बंद करून द्यायचा आहे आणि एक दहा मिनिटासाठी आपल्याला थोडंसं कोमट होऊ देऊयात. थोडी रबडी पण तयार आहे. अतिशय सुंदर चविष्ट आणि असं मस्त घमघमाट येतोय आणि आपले बॉल्स पण तयार झालेले आहेत. तर आता आपण त्यांना एका चमच्यावर घेऊन हलकं प्रेस करून घ्यायचं आणि आपल्या रबडीत चव द्यायचं. फटाफट तयार करते. तुम्हाला एक गरमागरम आवडली तर गरम गरम पण खाऊ शकतात, गार आवडत असेल तर पटकन फ्रीजला ठेवून पण गार करून आपण हे खाऊ शकतो. या पद्धतीने सर्व पाणी काढून काढून मी सर्व गोळी आता रबडीत टाकून देते. सर्व बॉल्स आता आपल्या ह्याच्यात टाकल्या गेलेले आहे. अतिशय सुंदर अशी आपली रसमलाई तयार झाली आहे. मुलांना शाळेतून यायला अजून एक तास आहे, तर तोपर्यंत ही अतिशय छान अशी सेट होऊन जाणार आहे. आता मी जरा वेळ बाजूला ठेवून देते.
आपली रबडी अतिशय सुंदर तयार झालेली आहे, मस्त अशी रसमलाई. आता आपण छान सर्व करून देऊया मुलांना. पाहू शकतात खूपच छान अशी झालेली आहे. आता यात मी काजू बदामची पावडरच भरपूर घातली आहे, पिस्त्यांची पावडर टाकली आहे, त्यामुळे वरून टाकणार नाही आहे. तुम्हाला टाकायचे असेल तर तुम्ही अजून एक्स्ट्राचे टाकू शकतात. आता यावर आपल्याला अगदी छान दिसावं म्हणून थोडेसे काजू बदाम किंवा पिस्ता पण टाकू शकतो. आजची रसमलाई अतिशय सुंदर झालेली आहे, सॉफ्ट झालेली आहे, तुम्ही पाहू शकतात एकदम मस्त, खूपच सुंदर अशी. तर आजच्या रसमलाईचा व्हिडिओ आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.
लावलं ना.